नमस्कार, ABN news live Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. माळेगाव गावातील शेकडो महिलांनी ग्रामपंचायत अधिकारी व पदाधिकारी यांच्यावर प्रश्नांचा केला भडीमार. ग्रामपंचायत कार्यपद्धती संदर्भात नाराजी केली व्यक्त. यवतमाळ जिल्हा महागाव तालुक्यातील माळेगाव येथे गावातील शेकडो महिलांनी माळेगाव ग्रामपंचायतीसमोर दिनांक 10 फेब्रुवारी 2026 रोजी आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये सरपंच, सदस्य तसेच ग्रामसेवक उपस्थित असताना गावातील घरकुलांच्या समस्या संदर्भात प्रश्न उपस्थित केले. मात्र सरपंच, ग्रामसेवक यांनी उडवाउडवीचे उत्तर दिल्यामुळे विमलबाई कांबळे यांच्यासह शेकडो महिलांनी ग्रामपंचायतीच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत सरपंच, ग्रामसेवक यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करून त्यांना निरुत्तर केले. प्रतिनिधी समाधान पडगणे, माळेगाव.